नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वंदे मातरम् सार्धशताब्दी महोत्सव जिल्हा क्रीडा संकुलात उत्साहात साजरा. वंदे मातरमच्या जयघोषाने दुमदुमला परिसर. अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी वंदे मातरम् गीताचे सामूहिक गायन केले. अहिल्यानगर, दिनांक 7. वंदे मातरम् या गीताच्या सार्धशताब्दी महोत्सवानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल येथे सांस्कृतिक कार्य विभाग, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसेच अहिल्यानगर जिल्हा व तालुकास्तरीय वंदे मातरम् सार्धशताब्दी महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामूहिक गीतगायनाचे आयोजन करण्यात आले. सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे संपूर्ण वंदे मातरम् या गीताचे उत्साहात समूह गायन केले. वंदे मातरमच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला. कार्यक्रमास महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, उपवनसंरक्षक धर्मवीर साळविठ्ठल, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, पोलीस उपअधीक्षक दिलीप टिपरसे, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर पाटील तसेच तहसीलदार संजय शिंदे, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नाशिकचे सहाय्यक संचालक बाळासाहेब जाधव, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सुनील शिंदे तसेच कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त रविकुमार पंतम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट आनंद गांधी यांनी आपल्या भाषणातून वंदे मातरम् गीताचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले. कै माणिकराव नरसिंगराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षणार्थिनींनी सादर केलेल्या लघुनाटिकेतून देशभक्तीचा प्रभावी संदेश दिला. कार्यक्रमामुळे संपूर्ण जिल्हा क्रीडा संकुल देशभक्तीच्या भावनेने दुमदुमून गेले. प्रास्ताविक भाषणात संस्थेचे प्राचार्य श्री जहागीरदार यांनी वंदे मातरम् या गीताच्या इतिहासावर प्रकाश टाकला. जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सुनील शिंदे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमात सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.